नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आज आपण बनवणार आहोत वाम फिश करी. त्यासाठी वाम सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्या. वाम स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ आणि हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यामुळे त्यातला बॅक्टेरिया निघून जातो. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडीशी धने पावडर ॲड करा. थोडी लाल तिखट मसाला ॲड करा. परत व्यवस्थित मिक्स करून घ्या. वाम मॅग्नेट व्हायला थोडा वेळ ठेवा, तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला करून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक घेतलेलं आहे. ते एकदा तेलामध्ये सगळ्या गोष्टी फ्राय करून घ्या. कांदा आणि खोबरे एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्या. त्यामध्ये लसूण पण ॲड करा. अद्रक, टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्या. त्यानंतर ते मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मसाला करायला घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण ॲड करा. मसाला झाल्यानंतर तो मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्या. मसाला तेलात चांगला भाजल्यामुळे त्याची चव चांगली येते. त्यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर, मीठ आणि लाल मसाला ॲड करून घ्या. मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाम ॲड करू. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडा वेळ मसाल्यांमध्येच ती वाम भाजून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. पाणी ॲड केल्यानंतर थोडा वेळ लो फ्लेमवरती तिला शिजू द्या.